उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं समितीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमदार थोरवे साहेब, युवकांचं प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले.
चला चला, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सर्वांनी शांतता पाळायची आहे. इतर चर्चा कोणत्याही प्रकारची करू नका, ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाला सुरुवात, सर्वांनी शांतता पाळायची आहे. चला, हातावरती पाणी द्यायचं. चला, हर ओम श्री पंचब्रह्मरूपिणे देवता प्रीत्यर्थाय
नैवेद्यं निवेदयामि।
नैवेद्यान्ते पानीयं समर्पयामि। प्रार्थना पूर्वकं
नमस्कारं करोमि।
ओम शिवाय नमः।
ओम शंकराय नमः।
ओम महेश्वराय नमः।
ओम महादेवाय नमः।
आता तीन वेळा आचमन करायचंय. हर ओम श्री आत्मतत्त्वं शोधयामि स्वाहा.
ओम विधातत्वं शोधयामि स्वाहा।
हर ओम शिवतत्त्वं शोधयामि स्वाहा.
ओम सर्वतत्त्वं शोधयामि स्वाहा।
चौथी पळी हातावरती घेऊन तामाणामध्ये सोडायचे, हात स्वच्छ पुसून घ्यायचे. यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायचे. अक्षता घेऊन आपल्याला या ठिकाणी गंगेचं स्मरण करायचंय. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा
कावेरी शरयू महेंद्र तनया शरमण्वती वेदिका
क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी
पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता देवे सदा वंदिता
देवे सदा वंदिता
देवे सदा पूजिता।
गंगा माता देवताभ्यो आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. हर ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती
नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु।
गायत्रीं आवाहयामि।
सावित्रीं आवाहयामि।
सरस्वतीं आवाहयामि।
ओम गंगे अत्र गच्छ।
ओम श्री सकल पूजनार्थे
पुष्पं धूपं दीपं नैवेद्यं निवेदयामि। नैवेद्यान्ते पानीयं समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि।
गंगा माता देवताभ्यो नमः. आता फुलाने आपल्या 10 दिशेला पाणी सिंचन करा. दरवर्षी आपण या ठिकाणी या शिवराज्याभिषेक कवच निर्माण करत असतो, त्याप्रमाणे दशदिक्पाल बंधन करून घ्यायचं आहे. हर ओम गणा सर्वे समागत्य शिवपूजां गृहे मम.
पूजा विघ्नकरानंद गुर्यात् सुरादरात्।
अपसरबन्धु ये भूता ये भूता भुवि संस्थिता।
ये भूता विघ्नकर्तारस्तेन शन्तु शिवाज्ञया।
ओम दशदिग्बांध देवताभ्यो नमः. अक्षत आकाशाकडे सोडा, वरती पाहून नमस्कार करायचा सर्वांनी प्रार्थनापूर्वक.
नमस्कारं करोमि।
यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता घेऊन मनामध्ये आपली कुलस्वामिनी, कुलदैवत, ग्रामदैवत, स्थानदैवत, मातृपितृदेवता, गुरुदेवता, छत्रपती शिवराय, त्याचप्रमाणे आई भवानी माता, त्याचप्रमाणे शिखर शिंगणापूर शंभू महादेव शंभू रायांचं, त्याचप्रमाणे जिजाऊ मातेंचं स्मरण करायचं आहे. सर्वांनी पाठीचा कणा सरळ ताट बसायचं आहे. सर्वांनी हात जोडायचे आहेत. सर्वांनी डोळे बंद ठेवायचे आहेत. इतर कोणत्याही प्रकारची चर्चा करू नका. आजचा महासंकल्प दरवर्षाप्रमाणे आपल्या सर्वांच्या मुखातून घेतला जाणार आहे. सर्वांनी हात जोडायचे आहेत, शांत राहायचं आहे सर्वांनी. हर ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. हर ओम श्री मनमः शिवगणाधीश्वराय नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
श्री सरस्वते नमः.
इष्टदेवताभ्यो नमः.
कुलदेवताभ्यो नमः.
स्थानदेवताभ्यो नमः.
ग्रामदेवताभ्यो नमः.
वास्तुदेवताभ्यो नमः.
पार्वती परमेश्वराभ्यो नमः.
मातृपितृभ्यो नमः.
आई भवानी माता देवताभ्यो नमः.
ईश्वराय नमः.
शिखर शिंगणापूर शंभू महादेव देवताभ्यो नमः.
तुळजा भवानी देव्यै नमः.
ओम शिरकाई माता देवताभ्यो नमः.
श्रीश्वर देवताभ्यो नमः.
मंगलम अभिघ्नमस्तु. पंचानन मुखोद्भुतान पंचाक्षरमनुपमान.
पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्यान् जगद्गुरु.
वंदे धारेश्वरं शंभू सर्व पाप प्रणाशकं.
सह्याद्रि गह्वरे स्थितम् आदिमठस्य भूषणम्.
त्रैलोक्य संपदालेख्य समूलेख्य नभित्तये.
सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः.
यामाहु सर्वलोकान्ना प्रकृतिं शास्त्रपारगाः.
तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिव.
वाघर्ताविव संपृक्तो वाघर्त प्रतिपत्तये.
जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो.
गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः.
गुरुतत्त्वात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः.
पुरुषैकदन्तस्य कपिलो गजकर्णकाः.
लम्बोदरस्य विकटो विघ्नाशो गणाधिपः.
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः.
द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा.
संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः.
नवं प्रकृति भद्राये नियता प्रणता स्मता.
प्रथम शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी.
तृतीयं चंद्रघंटेति कूष्माण्डेति चतुर्थकम्.
पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनति च.
सप्तमं कालरात्रि महागौरी चाष्टकम्।
नवम सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिकाः।
उक्तानेतानि नामानि ब्रह्मणैव महात्मनः।
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्।
येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो शिवः।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव।
विद्याबलं दैवबलं तदेव गौरीपदे ते गृहं स्मरामि।
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः।
येषां गौरीवरशम्भोर्हृदयस्थो
महेश्वरः।
विश्वेश्वर गुरुदेव सर्वेश्वर महेश्वराण।
सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये।
अभिसिद्धार्थ सिद्धार्थ पूजते यः सुरासुरे।
सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः।
सर्वेष्वारब्धकारेषु त्रयस्त्री भुवनेश्वराः।
देवादिशक्रसिद्धि ब्रह्मेशान महेश्वरा।
नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे।
नमः शिवाय कल्याणी
पते ते नमो नमः।
आपल्या हातामध्ये अक्षता घेऊन त्या ठिकाणी समोर सोडायच्या आहेत कलशावरती. यानंतर उजव्या हाताच्या तळहातावरती अर्धा अर्धा पळी पाणी जल घ्यायचंय. सरांच्या इकडे पण द्यायचंय, शिंदे साहेबांच्या पण द्यायचंय. सर्वांनी या ठिकाणी जे आपणाला मी जे म्हणायला सांगणार आहे, दरवर्षी आपण संकल्प घेतो, बरोबर का? या ठिकाणी संकल्प जो आहे प्रत्येक शिवभक्ताकडून म्हणता आलं पाहिजे. ही आपण या ठिकाणी प्रत्येक वर्षी करत असतो. त्याप्रमाणे सर्वांनी संकल्प जे म्हणायला सांगणार आहे ते आपण सर्वांनी नंतर म्हणायचे. त्यानंतर या ठिकाणी शपथविधी होणार आहे. परमपूज्य गुरुवर्य धारेश्वर महाराज आपल्याला या ठिकाणी हिंदू धर्म रक्षणाची शपथ देणार आहेत. पहिल्यांदा महासंकल्प. हर ओम श्री शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानस्य
अद्य ब्रह्मणो शिवपदे कलियुगे भरतवर्षे जम्बूद्वीपे आर्यावर्तक देशे मेरोदक्षिणदिग्भागे
द्वितीय परार्धे वैवस्वतमन्वन्तरे प्रथम चरणे भरतखंडे दंडकारण्ये वीरभद्रावतारे कृष्णा गोदावरी
वेणावेण्योत्रे
गंगा यमुना प्रदेशे महाराष्ट्र राज्ये व्यवहारिक चंद्रमाने शिवारामे शालिवाहन शके
श्रीशैल पश्चिम प्रदेशे अस्मिन् वर्तमाने महाशिवक्षेत्रे 1947 विश्वावसु नाम संवत्सराणां मध्ये उत्तरायणे श्री शिवशके 352 ग्रीष्म ऋतौ ज्येष्ठ मासे शुक्लपक्षे त्रयोदश्यां शुभपुण्यतिथौ सोमवासरे विशाखा दिवस शुभ नक्षत्रे शिवयोगे तैतिलकरणे वृश्चिक राशि स्थिते वर्तमान श्रीचंद्रे वृश्चिक राशि स्थिते वर्तमान श्री रवि मिथुन राशि स्थिते वर्तमान देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशि स्थानेषु सत्सुम एवं गुण विशेष विशिष्टायां
आगमं शाखाणां रेणुकं दारुकं घंटाकर्ण धेनुकर्ण विश्वकर्ण गुरुगोत्राणां
वीरशैवतंत्र वीरमाहेश्वर तंत्र परमरहस्य तंत्र किरणकामकादि वातुलात्
पडविडे वृष्टे मुक्तागुष्य लंबनं पंचवर्ण सूत्राणां
रेवणाराध्य मरुळाराध्य एकोरामाराध्य पंडिताराध्य विश्वाराध्य जगद्गुरुणां
पंचाचार्य जगद्गुरुणां हिवत सेतुपर्यंत वर्तमानानां भक्त माहेश्वरं प्रसादीं प्राणलिंगीं शरणं ऐक्यादि षटस्थले एकोत्तर शतस्थलानां
आचारलिंग गुरुलिंग शिवलिंग जंगमलिंग प्रसादलिंग महालिंग च षडलिंगानां
लिंगाचार सदाचार शिवाचार गणाचार वृत्त्याचार इति पंचाचरणा.
गुरुलिंग
लिंग जंगम विभूती
रुद्राक्ष मंत्र पादोदक प्रसाद इत्यष्ट आवरणानांच
ज्ञान प्राप्तरज वीरशैवांतर्गत गुरु परमरागाद आद्य वर्णानित पलाशदंड ताम्रकमंडलू दारुकशाखा ताम्रिकंता आपतत्व मकार बीजमंत्र माया पंचाक्षर मंत्र सद्धर्म सिंहासनाधीश्वर वृषिगोत्र नंदीगोत्र महासूत्र श्री परमपूज्य गुरुवर्य धारेश्वर मठाध्यक्ष हरहोम श्री रायगड मंडात दुर्गराज रायगड स्थाने परम छत्रपती श्री शिवराय राज्याभिषेक प्रीत्यर्थ यजमानस्य यजमान नामधारकस्य. सर्वांनी आपापल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. सर्वांनी आपापल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. आपलं स्वतःचं नाव सर्वांनी घ्यायचं आहे. तस्य यजमान नामधारकस्य तस्य भार्या सौभाग्यवती. सर्वांनी आपापलं नाव घेतलेलं आहे. यानंतर जे आम्ही म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी म्हणायचं आहे. सर्वांनी म्हणायचं आहे मम मम आत्मनः आगमोक्त फल प्राप्त्यर्थ ममोपात दुरित क्षयद्वारा अस्माकं सहकुटुंबानां क्षेम.
मम मम आत्मनः फल प्राप्त्यर्थ ममोपात दुरित क्षयद्वारा अस्माकं सहकुटुंबानां.